हा, तर आत्ताच फायनल चालू आहे. चला, फायनलमध्ये AWPL आणि कोणते हां तर टॉर्च उडत आहेत आमच्या गावचे उत्कृष्ट फलंदाज.
Hello hello hello.
काटा येऊन फिल्डिंग घेतलेली आहे. चला, आता आपण बघूया.
Hello hello.
आणि AWPL चे फायटर्स कोण उतरतायत आता? AWPL fighter कोण, संघ मालक कोण उतरणार आहे आता?
Finally 4 ओव्हरची होईल.
शर्विल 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 जाणार आहे.
नियांश 11 टॉस विन झालेले आहेत.
भरपूर असे मॅन ऑफ the match मिळवणारे शर्विल बाईत सर,
AWPL आणि लवकरात लवकर
अरे बाई,
शर्विल बाईत सर.
अरे शर्विल बाईट नाही, लाड आहे.
नाही,
जा तो ब्लॉग संपला.
तर इकडे आजचे अंपायर प्रवीण बाईत सर. चला, आता आपण मॅच बघणार आहोत AWPL ची
AW संघांना आपलं लवकरात लवकर
आणि भरपूर असा आपला मॅच बघण्यासाठी कोणतर प्रीमियम लीग बघायला आलेले. अरे हे बघा, हे सध्या चाहते आहेत. आता नाचणार ना, चौकार षटकार मारला का नाचणार, मग तिकडे जाता चेअर गर्ल. हा, चला, सगळे सगळे
नियाश 11 जिंकणार. ए चेअर गर्ल, चेअर गर्ल,
कोण तुम्हाला सपोर्ट, कोणत्या टीमला सपोर्ट करताय तुम्ही?
नियाश 11, नियाश 11, चेअर गर्ल.
रियांश 11. हा, चेअर गर्ल.
मग माझा
बघा पब्लिक बघा, कोणतरी प्रीमियम लीगचा पब्लिक.
कॉमेंट्री बॉक्स मध्ये आपण यायचं आहे.
आमच्या सध्या आमची टीम आताच हारली, क्वालिफाय कोंबडं केलेला.
योगेश आपण यायचं आहे आपल्या
अशा अशा प्रकारे Cut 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 cut.
ए व्लॉग मध्ये cut cut cut.
एक अटाटटीचा सामना आपल्याला पाहायला मिळणार आहे. AWPL fighters आणि नियांश 11.
नमस्कार मंडळी.
नमस्कार
हाय.
दादा. आणि आपल्या कोणत्या प्रीमियम लीगच्या ट्रॉफी पहिला आणि दुसरा नंबर. आता कोण कॉमेंट कोण तूच करतोस ना?
नाही तिकडे योगेश योगेश
योगेश रैराशी सर आज कॉमेंट करत आहे. तर आपली टीम हारली आता काय आता. हा हा हा. चला, भरपूर जण आले.
जाऊया सामन्याकडे. अंतिम सामना KPL season 2 Konthare premier league पर्व दुसरे या सामन्याचा हा अंतिम सामना रंगतो या मैदानामध्ये AWPL versus Niyansh 11 आणि AWPL.
Cheer girl, cheer girl, cheer girl, public आपला. चला आता आता मॅचला सुरुवात झाली आहे. चला.
आणि पाहूया नियांश संघ गोंधळी करत असताना आणि AWPL या संघाचे दोन्ही सलामीचे फलंदाज सर्विन आणि सुनील बाईक स्ट्राईकला. हा सामना 4 षटकांचा असेल. दोन्ही संघाने लक्षात घ्यायचं आहे. पहिला चेंडू उत्कृष्ट चेंडू होता आणि उत्कृष्ट क्षेत्ररक्षण तिकडे पंकज संगमवार यांच्याकडून आणि पहिला चेंडू निर्धाव चेंडू वीरू गायकर यांचा आपल्या षटकामधून वैयक्तिक पहिलं, संघासाठी पहिलं. पुन्हा एकदा चांगला फटका होता, परंतु पुन्हा एकदा निर्धाव चेंडू. उत्कृष्ट असं क्षेत्ररक्षण नियांश संघाकडून लक्ष्मण आणि हा पंच पंच निर्णय काढायचा आणि इथे मात्र बाद झालाय. सर्व लाड बाद होते आणि हिरू गायकर वन मॅन शो इकडे परफॉर्मन्स दाखवताना आपल्या मैदानावरती अतिशय उत्कृष्ट अशी गोलंदाजी आणि सेमीफायनलमध्ये खेळ या संघाकडून. अक्षय पाहूया संघासाठी काय करतोय हिरू. आणि हा पुढचा चेंडू होता, लेफ्ट साईड चेंडू पुन्हा एकदा 4 चेंडू झाले आणि धावा मात्र झाले 0. आणि हा उत्कृष्ट फटका होता पाहूया, परंतु इथे मात्र 4 धावा. अतिशय उत्कृष्ट असा फटका अक्षय यांच्या बॅटमधून आणि धावसंख्या जाऊन पोहोचते 4. संघाचं खातं खोललं या चौकाराने आणि कुठेतरी आता AWPL संघाची गाडी, रनांची गाडी पाहूया धावताना दिसते. शेवटचा चेंडू ध्रुव गायकर आणि हा ऑफसाईड खेळून चेंडू पाहूया पंच आणि हा सिग्नलच्या स्वरूपात 2 धावा. याचबरोबर पहिल्या षटक संपतंय आणि पहिल्या षटकानंतर AWPL संघाची धावसंख्या जाऊन पोहोचते 6, 1 गडी 6. पाहूया वैयक्तिक पहिलं संघासाठी दुसरं षटक घेऊन येतोय लक्ष्मण नियांश संघाकडून आणि हा लेग साईड पडला चेंडू पाहूया पंच आणि मात्र लेग बायच्या सोबत निर्धाव चेंडू जातोय. उत्कृष्ट गोलंदाजी, निर्धाव निर्धाव चेंडू निर्धाव. पाहूया पुढचा चेंडू काय करेल AWPL संघ मालक कर्णधार सुनील बाईक. आणि इथे मात्र लक्ष्मणचा बॉल फिरलाय आणि सुनील बाईंच्या यष्ट्या पूर्णपणे गोल झाल्या आहेत आणि सुनील बाईला मोठा धक्का बसतो AWPL संघाला आणि धावसंख्या मात्र थांबले फक्त आणि फक्त 6 या धावसंख्येवरती. दुसरं षटक चालू आहे आणि दुसऱ्या षटकामधून 2 चेंडू राहिले आहेत लक्ष्मण यांचे. कुठेतरी धावसंख्या थांबलेली आहे. आता मात्र AWPL संघाचा स्टार फलंदाज उमेश गोसावी पाहूया बंटी, लक्ष्मण सावंत वर्सेस बंटी पाहूया आणि हा लेग साईडला पाहूया.
आणि हा एक एक धाव, धावसंख्येत भर, धावसंख्या जाऊन पोहोचते 7 या धावसंख्येवरती. उत्कृष्ट चेंडू होता लक्ष्मण यांचा. पुन्हा पंच पंच काय पंच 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 दिसून द्यायचा आणि मला सध्या निर्धाव चेंडू असेल. उत्कृष्ट अशा पंचाची कामगिरी करताना आपल्याला पाहता येत आहे हृदय शारीर आणि प्रवीण बाईट. पाहूया पुढचा चेंडू लक्ष्मण यांचा. मारेल बंटी. 4 चेंडू आणि पुन्हा एकदा हा निर्धाव चेंडू. 5 चेंडू झाला, धावसंख्या झाली आहे फक्त आणि फक्त 7. आणि हा अवांतर चेंडू, पंचांचे दोन्ही हात समांतर, चेंडू जातो अवांतर, धावसंख्येत भर. पुढचा चेंडू होता पाहूया आणि निर्धाव चेंडू. निर्धाव चेंडूनंतर धावसंख्या झालेली आहे 2 षटकानंतर 8. 8 धावा, 2 फलंदाज बाद झाले AWP संघाचे आणि कर्णधार मात्र पांडुरंग बाईट अजून मैदानामध्ये आला नाहीये. पाहूया अक्षय निखिल. उत्कृष्ट अशी गोलंदाजीने उत्कृष्ट असा क्षेत्ररक्षण निखिल यांच्या संघासाठी. आणि हा इथे मात्र चेंडू फुंकण्यात जातोय. 4 रन. अक्षयच्या बॅटमधून 4 धावा, धावसंख्या जाऊन पोहोचते 12 या धावसंख्येवरती. वैयक्तिक पहिल्या संघासाठी तिसरं षटक निखिल यांचं. तिसरा चेंडू आणि आता इथे पुन्हा निर्धाव चेंडू. आणि आता मात्र तुम्हाला ह्या षटकामध्ये धावा वसूल करायला जर का तुम्हाला अंतिम सामना जिंकायचा असेल. आणि इथे मात्र उत्कृष्ट क्षेत्ररक्षण मुरुगायकरांच्याकडून परत एक जो 4 चांगला तिथे मात्र एकाच धावसंख्या थांबवलं मुरुगायकरांनी आणि उत्कृष्ट उत्कृष्ट असे क्षेत्ररक्षण मुरुगायकर. धावसंख्या 13. आणि इथे मात्र उमेशच्या बॅटमधून आले एक चौकार आणि चौकाराबरोबर 9 धाव, धावसंख्या मिळते 5, धावसंख्या जाऊन पोहोचते 18. पुन्हा एकदा नो बॉल, नो चेंडू, धावसंख्या 19. जर कोणाला थंड पेय प्यायचं असेल ज्यूस तर इकडे व्यवस्था केलेली आहे, तर सगळ्यांनी त्याचा फायदा घ्यायचा, सगळ्यांनी पिऊन घ्यायचं. आणि तिसरं षटक संपतंय आणि तिसऱ्या षटकानंतर संघाची धावसंख्या झाली आहे 29, 2 गडी बाद 19 धावा. शेवटचं षटक निर्णायक षटक आहे अंतिम सामन्याला घेऊन येतो साहिल. स्ट्राईक करेल अक्षय, नॉन स्ट्राईक करेल बंटी. पाहूया अंतिम सामना आणि अतिशय दबावाचा सामना इथं पाहायला भेटतोय. अतिशय भरलेलं आहे मैदान, खूप सारा प्रेक्षक वर्ग या सामन्याला पाहण्यासाठी. हा अंतिम सामना KPL पर्व सीझन दुसरं. आणि पुन्हा एकदा हा नो चेंडू, धावसंख्या जाऊन पोहोचते 21च्या घरामध्ये. आणि पुन्हा एकदा 3 चेंडू ते साहिल याने धावसंख्या झाली 22.
अरे!
आणि इथे मात्र हेलिकॉप्टर शॉट, पण तो गेलाय मात्र तो वेळात आणि इथे बाद होतोय अक्षय. आता मात्र संघाचा संघनायक कर्णधार पांडुरंग बाईक शेवटच्या षटकामध्ये मनामध्ये षटक असतंय. या षटकामध्ये पाहूया काय करतोय. 5 चेंडू शिल्लक आहेत आणि चेंडू 2 धावा. धावसंख्येत भर धावसंख्या जाऊन पोहोचते 24 धावा. 24 धावा. अंतिम सामना केपीएल प्रेक्षकांनी सगळ्यांनी आणि हा निर्धाव चेंडू उत्कृष्ट अशी गोलंदाजी साहिल यांच्या संघासाठी. चेंडू झाले 3. इथे मात्र हा चौकार आणि कसा प्रश्न उरुबाई यांच्याकडून धावसंख्येत भर धावसंख्या जाऊन पोहोचते 28च्या घरामध्ये. 2 चेंडू शिल्लक आहेत. शेवटच्या षटकातले 2 चेंडू शिल्लक आहेत. पांडुरंग करतो स्ट्राईक, पाहूया लेग साईड कोणता चेंडू पाहूया आणि 2 धावा. धावसंख्येत भर धावसंख्येत जाऊन पोहोचते 30च्या घरामध्ये. शेवटचा चेंडू या सामन्याचा आणि हा पुन्हा एकदा निर्धाव चेंडू. उत्कृष्ट अशी गोलंदाजी साहिल यांची आणि 28 धावा मारलेल्या आहेत, 30 धावा मारलेल्या आहेत आणि 31 धावांचं लक्ष असेल हे नियांश 11 संघासाठी. 24 चेंडू आणि 31 धावा. 8-8च्या सरासरीने हा सामना त्यांना जिंकायचा असेल तर 8-8च्या सरासरीने धावा खेळाव्या लागतील प्रत्येक षटकामध्ये. लक्ष्मण कृपया बाहेरून जायचं नाहीये, पंच डिसिजन देतील. कृपया बाहेरून जायचं नाहीये. 9 + 1 2 धावा. धावांचं खातं खोललंय. 2 धावा झाल्या, चेंडू झाला 0. पाहूया पुढचा चेंडू अक्षय यांचा आणि हा सुद्धा 9 चेंडू, धावसंख्येत भर धावणार 3 आणि पुन्हा एकदा 9 आणि तुम्हाला जर 31 धावांचं लक्ष असताना तुम्ही पहिल्या चेंडू टाकताना 5 धावा खर्च करताय. काहीतरी खराब अशी सुरुवात मानायला लागेल AWPL संघाची. 0 चेंडूमध्ये 5 धावा, 0 चेंडू 5 धावा. उत्कृष्ट असा फटका होता परंतु उत्कृष्ट क्षेत्ररक्षण तिकडे. 1 चेंडू 5 धावा, 2 चेंडू 5 धावा.
एक धाव, धावसंख्येत भर. धावसंख्या जाऊन पोहोचते 6 षटकारामध्ये. पाहूया बिनबाद 6. लक्ष्मण काय करतोय आपल्या संघासाठी पाहूया. आणि इथे मात्र पाहूया आणि लक्ष्मण बाद झाला आणि मोठा मासळा गळा फसलाय नियांश संघाचा. आणि आता कुठेतरी हा संघ मात्र बॅकफुटवर जातोय, कारण लक्ष्मण हा एकटा फलंदाज होता जो संघाची फलंदाजी करत होता, परंतु लक्ष्मण तंबूत परतलाय. आणि आता मात्र कुठेतरी हा सामना रंगतदार त्या स्वरूपात जाताना दिसला आपल्याला. 4 चेंडू झाले, धावसंख्या झाली 6 आणि एक मोठा मासा गळा लागलाय, लक्ष्मण बाद झालाय. आता मात्र पाहूया मॅन इन फॉर्म वीरू गायकर पाहूया आपल्या संघासाठी काय करतोय, कारण की अंतिम सामना असेल, अंतिम सामना जो खरंच तुम्हाला जिंकायचा असेल तर आपलं फलंदाजीचं कर्तृत्व तुम्हाला दाखवावं लागेल या मैदानामध्ये, कारण उत्कृष्ट गोलंदाजीचा तोफा असेल हा AWPL संघाकडे सुद्धा. जाऊया सामन्याकडे. 4 धावा आणि मात्र त्याच्या गट्टा क्षेत्ररक्षण झालेला आहे. 5 चेंडू 10 धावा आणि चौथी धाव धाव घातण्याचा चान्स होता, परंतु तो संधी मात्र त्यांनी गमावले. आणि पहिल्या षटकांच्या धावसंख्या झालेली आहे 1 गडी बाद 11, 1 गडी बाद 11. आता मात्र 18 चेंडू आणि 20 धावांचे लक्ष असेल हे नियांश संघासाठी. पाहूया 18 चेंडू 20 धावा. वैयक्तिक पहिल्या संघासाठी दुसरं तळवील आणि हा लेग साईडला खेळूनचा चेंडू उत्कृष्ट स्वरूपामध्ये 1 धाव, धावसंख्या बस, धावसंख्या 12. आणि इथे मात्र गायकर फसलाय आणि हा सामना तरी फसतोय का, कारण की दोन महत्वाचे फलंदाज हे तंबूत परतले नियांश संघाचे. आता मात्र साहिल त्याच्या घरचं मैदान साहिल यांचं दिवसरात्र इथेच प्रॅक्टिस करत दिसतो साहिल. पाहूया काय करतोय आजच्या सामन्यात. आणि धावबादची संधी होती, परंतु अति घाई संकटात येईल आणि तिथे घाई करून दिसला हा क्षेत्ररक्षक आणि इथे मात्र फलंदाजाने चौथी धाव घेतली. धावसंख्येत भर, धावसंख्या जाऊन पोहोचते 13 धावसंख्येवरती, 2 गडी बाद 13. आता मात्र निखिल पाहूया आणि हा निर्धाव चेंडू, फलंदाजाने चेंडू वाईट सोडायचा प्रयत्न केला होता, परंतु काहीसा आतमध्ये आला चेंडू, हा निर्धाव चेंडू असेल. 4 चेंडू आणि नको त्या ठिकाणी तिकडे बघूया निखिल बसलाय. पाणी पाहिजे का? पाणी द्यायचंय नियांश संघ मालक किरण पाहिजे द्यायचंय.
निखिल सज्ज आणि एक धाव कंप्लीट केले होते निखिलने आपल्या बॅटमधून. धावसंख्या जाऊन 14च्या घरामध्ये. शेवटचा चेंडू शिल्लक असताना दुसऱ्या षटकातला धावसंख्या 14, स्ट्राईक कडे साहिल आणि दोन षटक संपले, चेंडू 17 धावा.
लास्ट
पाहूया 17 का खतरा किस टीम को है. आणि हा उत्कृष्ट असा चेंडू होता. एक धाव निखिल आणि धावसंख्या झाले 15. आणि अतिशय रंगतदार सामना, प्रेक्षकांनी कृपया टाळ्या वाजवायच्या आहेत. सामना रंगतोय आहे. कृपया करून खेळाडूंना प्रोत्साहन द्यायचं आहे, कारण की एक अति तटीचा सामना तर पाहायला भेटतोय. 11 चेंडू, धावा पाहिजे 16. पाहूया पांडुरंग आणि तिकडे बचाव क्षेत्रावर लावलं आणि त्या क्षेत्राचा फायदा मात्र भेटून फलंदाजाला. इथे मात्र धावसंख्या झाली 19 आणि इथे मात्र फसलाय. आणि आता मात्र इकडे फलंदाजी कमतरता असताना नियांश इलेव्हन संघाकडे आता मात्र एक जुने जाणते फलंदाज हेमंत गायकर उर्फ झहीर खान, झहीर खान मार्ग कसा द्यायचा पाहूया पांडुरंग. आणि इथे पांडू पांडू पायाचा टप्पा पाडतो का? 9 चेंडू 9, नाही नाही, येस. पुन्हा एकदा निर्धाव चेंडू, निर्धाव चेंडू
पडला असतो आता.
आणि इथे बाद, इथे बाद. आणि शेवटचा 20 धावांसाठी 20 नियांश इलेव्हन की AWPL 20 धावा आहेत, 20 धावा, 20 धावा, 7 चेंडू, 11 धावांची गरज.
अजून दाखव. एवढा अजून केलंस मामा.
आणि इथे मात्र आर्यनचा तोल गेलेला आहे. पाहूया
थांब ना, लास्ट दूर आहे. अरे
आता म्हणजे 6 चेंडू 11 धावा. चेंडूचा धाव दाखवा या अंतिम.
मामा तुला
गाईज, हां आता निघते. हां, तर अशा प्रकारे ही मॅच चालू होती, जाखमाता प्रीमियर लीग, कोणथरे प्रीमियम लीग. आणि 8 टीमांनी सहभाग घेतलेला आणि त्यामध्ये AWPL फायटरचा नंबर आला आहे. तर प्रत्येक संघ मालकांना आपण भेटूया. मावळा 11 मध्ये प्रतीक भाऊ होता. हा, हा, तर पहिला आपला संघ मालक होता प्रकाश आणि त्यांची टीम होती शिवशंभो. तर भावानं तुम्ही कसे हरलात तुम्ही सांगू शकता काय?
आमच्याकडे विनोदभाई आमचा कॅप्टन नव्हता, नसल्यामुळे आम्ही 2 मॅचेस सलग हरलेलो आहे.
नसल्यामुळे हा
तरी पण प्रणव नातेकर यांनी धुवाधार फलंदाजी करत 50 रन बनवलेले, तरी आम्हाला थोडक्यात 4 रनाने आम्ही हरलो गेलो.
तरी ते हा ठीक आहे, तरी चांगलं केलं. पुढल्या वर्षी नक्की तुमचा नंबर येणार.
हा नक्की.
चला अभिनंदन. हे आम्ही काय पाप केलं?
हा तुम्ही पास केलं तुम्ही.
आम्ही पाप काय केलं? बोल बोल लय पाप केलं.
हा सांग.
पुढच्या नेक्स्ट टाइम भेटू.
हा थांब, अजून सांग. केतन, माझ्या बॉलिंग समोर तुम्ही टिकू शकलात नाही माझ्या.
हे बोल शुभम भाई, दोन शब्द बोल.
तर आजचे संघ मालक तुम्ही कुणासोबत हरलात?
आम्ही काय माहिती कोण होतो, आम्ही कोणासोबत हरलो?
हा मावळा
मावळा. हे शुभम, शुभम, हे आमचे ओनर, हे आमचे ओनर मावळा टीमचे.
आणि आजचे हा थांब.
आम्ही 4 रनाने हरलो, त्यामुळे आम्ही पुढल्या वर्षी आम्ही नक्की आम्ही हा कप आमचा येणार.
हा तर थांबा, आत्ताची विजेता टीम हे तुमचा संघ हा संघ मालक, हा संघ मालक इंटरव्ह्यू घ्यायचा आहे तुमचा. तर दुसऱ्या नंबरचे मानकरी आपला कोच, कोच नाही बोलतो, संघ मालक, संघ मालकच आपला ध्रुव.